नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती पाठ क्रमांक 21 या काळाच्या भाळावरती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, 4-5 वाक्यांत उत्तरे लिहा. अप्रश्न, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे? उत्तर, नवीन स्वप्ने साकारण्यासाठी या आताच्या काळावर तुझ्यातल्या कर्तृत्वाच्या तेजाचा टिळा लाव, तुझ्या अमाप कष्टांतून माणुसकीचा मळा फुलव, तुझ्या तेजस्वी विचारांच्या सूर्यफुलांच्या बागा फुलव, ज्ञानाचा उजेड घरोघरी पोहोचव, खळाखळा समृद्धीच्या नद्या वाहू देत, असे प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे. हा प्रश्न, पानकळा नाचत केव्हा येईल असे कवीला वाटते? काट्यामधल्या वाटांमधून तू चालत पुढे पुढे जा, मग या वाटा पाऊस भरल्या नभाकडे अलगद नेतील, उन्हाच्या झळा सरून जातील, तेव्हा पानकळा नाचत येईल असे कवीला वाटते. ई प्रश्न, नवीन दिशा शोधायला कवी का सांगत आहे? उत्तर, तू नवीन वारे घेऊन यावे, नवीन दिशा घेऊन यावे आणि तुझ्या करणीमधून धरणीवरच्या प्रत्येक शिळा गाऊ लागाव्यात, हे सारे व्हावे म्हणून कवी नवीन दिशा शोधायला सांगत आहे. प्रश्न दुसरा, आणि फुलू दे तुझ्या श्रमांतून मानवतेचा इथे मळा या ओळींचा अर्थ सांगा. उत्तर, नवीन तरुण पिढीचे अपार कष्ट करून नवविचारांची बाग फुलवायला हवी. अथक कष्टानेच इथला माणुसकीचा मळा फुलणार आहे. तेजस्वी विचारांचे शिंपण करून कष्टाने मानवतेचा मळा फुलवावा अशी कवीची अपेक्षा आहे. प्रश्न तिसरा, मानवतेचे कार्य केलेल्या एका व्यक्तीच्या कार्याची माहिती 8-10 वाक्यांत लिहा. उत्तर, महात्मा ज्योतिबा फुले. बघा, त्यांची माहिती मी इथे दिलेली आहे, लिहून घ्या. पुढचा प्रश्न बघूया. चौथा, तुमची इतरांना मदत होईल असे कोणते चांगले काम तुम्ही करू इच्छिता ते सविस्तर लिहा. तर बघा, मी रुग्णसेवा करू इच्छितो. रुग्णांची करता येईल ती सेवा करणं आणि त्यासाठी सुट्टीच्या दिवशी 1 तास रुग्णसेवेत घालवणं हे काम करायला मी ठरवलं आहे. प्रश्न पाचवा, कवितेतील मानव रोज नवी स्वप्ने पाहतो अशी तुम्ही कोणकोणती स्वप्ने पाहता? उत्तर, अज्ञान दूर व्हावे, विषमता नष्ट व्हावी, मानवतेचा प्रसार व्हावा, कोणी दुःखी नसावे, सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, सर्व धर्म समभाव वाढवावा, राष्ट्रीय एकात्मता साधावी, बंधुभाव वाढावा इत्यादी.
प्रश्न 6, खालील तक्त्यात अ गटात कवितेच्या ओळी दिल्या आहेत व ब गटात ओळींचा अर्थ लिहा. बघा इथे कवितेच्या ओळी आणि त्यांचा अर्थ दिलेला आहे, लिहून घ्या. खेळूया शब्दांशी. अ प्रश्न, पुढील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधा व लिहा. अ कपाळ म्हणजे भाळ, प्रयत्न यत्न, पृथ्वी धरा, सकाळ उषा, आकाश नभ, दगड शिळा. आ प्रश्न, कवितेतील शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. बघा इथे दिलेला आहे टिळा मळा. तसंच आपल्याला इथे दुसरा लिहायचा आहे. काय येणार आहे? करी घरी, खळखळा पानकळा, धरणी करणी, देऊन जाऊन, पहाट ललाट, दिशा उषा, नेतील जातील. ई प्रश्न, कणाकणाला म्हणजेच प्रत्येक क्षणाला अशा प्रकारचे इतर शब्द शोधून लिहा. उत्तर, घराघराला, क्षणाक्षणाला, दारादाराला, पानापानाला, पावला पावलाला. प्रश्न 7वा, नवी स्वप्ने नवी पहाट नव्या दिशा हे शब्दसमूह कवितेत आलेले आहेत. हे शब्दसमूह कोणत्या अर्थाने आले आहेत ते लिहा. उत्तर, नवी स्वप्ने उज्ज्वल भविष्य, नवी पहाट नवे आयुष्य, त्यानंतर नव्या दिशा नवीन मार्ग. प्रश्न 8वा, या कवितेत कवी माणसाला नवीन काही करण्यासाठी प्रोत्साहन देतो असे तुम्हाला घरातील व्यक्ती कोणत्या गोष्टीसाठी कसे प्रोत्साहन देतात ते लिहा. उत्तर, मी संगीत कलेत रस घ्यावा म्हणून घरच्यांनी मला तबल्याचा क्लास लावून दिला. मला फुटबॉल खेळणे आवडते म्हणून फुटबॉल कोचची व्यवस्था केली आहे. पोहण्याचे क्लास दर उन्हाळ्यात लावून देतात. घरच्या व्यक्ती मला असे प्रोत्साहन देत असतात. पुढील वाक्याचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. निरीक्षण करून क्रियापदे अधोरेखित करायचे आहे. त्यानंतर पुढील वाक्यांचे निरीक्षण करा आणि क्रियापदे अधोरेखित करा, यांचे पण निरीक्षण करून क्रियापदे अधोरेखित करायचे आहेत. तर बघा, पहिल्याचं क्रियापद आहे म्हटली, नंतर मजा केली, त्यानंतर पडला काल, खेळत होता, काढत होता, वाचत होती. हे आहे क्रियापद. पुढील वाक्यांचे निरीक्षण करा आणि क्रियापदे अधोरेखित करा. यांची पण क्रियापदे अधोरेखित करायची आहेत. केला होता, जिंकला होता, दिले होते, होत असे, भरत असे, वाजवत असे.
खालील वाक्यांत क्रियापदांची योग्य रूपे घाला. बिरबल स्वचातुर्याने सभा टिंबटिंब जिंकतो. उत्तर, अभय गोष्टी टिंबटिंब लिहितो. तिसरा प्रश्न, सायकल चालवण्यामागे वीणा पर्यावरणाचा टिंबटिंब विचार करते. पुढील वाक्यांत क्रियापदाचे अपूर्ण भूतकाळी रूप घाला. 1. काल 5 वाजता सोनाली शाळेतून टिंबटिंब येत होती. वैभवी कालच्या नाटकात उत्तम अभिनय करत होती. त्यानंतर काल 9 वाजता सौरभ आकाशाचे टिंबटिंब करत होता, निरीक्षण करत होता.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.